नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल,पेन्शनच्या दहा पट आर्थिक लाभ मिळणार. राज्यातील निवृत्तीवेतनधारक यांच्यासाठी आत्ताची मोठी फायदेशीर माहिती समोर येत आहे. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. निवृत्तधारकांना निवृत्तीवेतनाच्या माध्यमातून नियमित पेन्शन मिळत राहते, परंतु निवृत्तीवेतनधारक या पेन्शन रकमेवर आयकर भरणा करीत नाहीत, तर याउलट ज्येष्ठ नागरिक असल्याचा दावा करून I T return भरण्यापासून सूट मिळविण्याचा प्रयत्न करीत असतात. हाच दावा आता पेन्शनधारकांसाठी चुकीचा ठरत आहे, ज्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना मिळणारा आर्थिक लाभ मिळत नाही. I T रिटर्नचा भरणा करणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी त्याच्या कुटुंबियांना मोठा आर्थिक लाभ मिळत असतो. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार निवृत्तीवेतनधारकांच्या अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना निवृत्तीवेतनधारकांनी मागील तीन वर्ष घेतलेल्या पेन्शनमधून दहा पट आर्थिक लाभ देणे बंधनकारक केलेले आहे. याकरिता सदर पेन्शनधारकाने मागील तीन वर्षामध्ये I T रिटर्नचा भरणा केलेला असणे आवश्यक केलेले आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे पेन्शनधारकाने वार्षिक चार लाख रुपये पेन्शन प्राप्त केल्यास तीन वर्षाचे बारा लाख रुपये उत्पन्न होईल, तर त्याचे तीन वार्षिक वर्षाचे सरासरी उत्पन्न हे चार लाख होऊ शकते. या रकमेच्या दहा पट म्हणजे चाळीस लाख रुपये पेन्शनधारकांच्या कुटुंबियांना मिळणार आहे.